हेअर लॉस झालेला असेल, केस खूप गळत असतील किंवा केस वाढत नाहीत, खूप पातळ झालेले आहेत किंवा केस खूप ड्राय आणि डॅमेज झालेले आहेत, या सगळ्या गोष्टींसाठी की ना एकच वस्तू खूप महत्त्वाची आहे आणि त्याच्यापासूनच आपण हेअर टोनरसुद्धा बनवणार आहोत, हेअर मास्कसुद्धा बनवणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकाच वस्तूपासून दोन अशा रेमेडीज बनवणार आहोत की ज्या आपल्या हेअर ग्रोथला खूप प्रमोट करणार आहेत. त्याच्यासोबतच जर तुमचे केस खूपच डॅमेज झालेले आहेत त्यांनासुद्धा ट्रीट होणार आहे, स्कॅल्प हेल्दी होऊन केस वाढायला सुद्धा मदत होणार आहे. तर ती एकच वस्तू असणार आहे आणि त्याच्यासोबत आपण कोणत्या वस्तू ॲड करायच्या ते पण बघूयात. तर बघा, आजच्या दोनही रेमेडीजमधला राजा घटक म्हणजे मेन घटक आहे तो म्हणजे मेथीदाणे. तर मेथीदाणे आपल्या फक्त केसांसाठीच नाही तर स्किनसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. स्किन ब्राईट होण्यासाठी किंवा ड्रा डार्क सर्कल जे असतील ना ते कमी होण्यासाठी सुद्धा मेथीचा लेप किंवा मेथीची पेस्ट लावली जाते. आणि केसांसाठी म्हणाल तर हे एक वरदानापेक्षा सुद्धा कमी नाही, कारण की प्रत्येक रेमेडीमध्ये आपण मेथ्या ॲड करतोच. नवीन केस उगवण्यासाठी, स्कॅल्प आपलं एकदम हेल्दी होण्यासाठी, हेअर ग्रोथ प्रमोट होण्यासाठी आणि त्याच्यासोबतच बघा तुमचे जर केस असे एकदम ड्राय डॅमेज झालेले असतील ना तर त्यांना इतकं नरिश करतं की नाही हे मेथी, आणि खूप एकदम चमक येते, नॅचरली एक शाईन ॲड होते. त्याच्यामुळेच मेथी हा घटक केसांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण फक्त मेथी म्हणजे अर्धा अर्धा ग्लास पाणी आणि अर्धीच वाटी मेथी भिजत घातलेली, पण रात्रभर भिजवलेली. तसंच जे पाणी आहे की नाही तुम्ही ॲज अ टोनर म्हणून वापरू शकता. पण या ठिकाणी आपण काय करतोय, परत त्याच्यातच ते मेथी थोडंसं आणखीन पाणी मी ॲड केलेलं आहे. परत हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. बघा, फक्त भिजलेले ज्यावेळेस मेथ्या होते की नाही तर त्याचा कलर एवढा डार्क नव्हता. आता उकळल्यानंतर जे मेथीचे जे गुडनेस आहेत की नाही तर ते पूर्ण या पाण्यामध्ये उतरलेले आहेत. आणि हे पाणी जे आहे की नाही तर हे खूप हेल्दी आहे आपल्या केसांसाठी. आणि हे फक्त तुम्हाला स्प्रे करायचं आहे. तुम्ही याच्यात एक दोन वस्तू ॲड करू शकता, नसतील तरी चालेल. फक्त हे पाणी जरी तुम्ही सकाळी किंवा केस धुण्याच्या अगोदर, रात्री झोपताना जरी हे केलं की नाही स्प्रे तरीसुद्धा चालतं. तर याच्यात मी फक्त व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल ॲड केलेल्या आहेत. व्हिटॅमिन ई आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे, त्याच्यामुळे ऑइलिंग करताना सोबत तुम्ही लावा, एखाद्या हेअर मास्कमध्ये सुद्धा ॲड करा किंवा जे असे hairtoner तुम्ही जर बनवत असाल की नाही तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही असं एखादी एखादी तरी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकत जावा, खूप फायदा होतो.
तर hairtoner रेडी झालेला आहे. थंड झाल्यानंतरच मी ते भरलेलं आहे स्प्रे बॉटलमध्ये. आणि थोडंसं उरलेलं होतं की नाही तर ते मी तसंच जो एक हेअर मास्क बनवलेला आहे की नाही तर त्याच्यात मी ॲड केलेलं आहे. वाया घालवायचं नाही, खूप हेल्दी आहे. फक्त आता या दोनही गोष्टी ना एकाच वेळेला करायच्या आहेत, म्हणजेच एका केस धुण्याच्या अगोदर अगोदर आपल्याला hairtoner अप्लाय करायचा आहे आणि ते झाल्यानंतर एका तासानंतर हेअर मास्क करायचा आहे. त्याच्यामुळे बघा दोन्ही रेमेडीज एकाच दिवशी लावायच्या आहेत. असंच तुम्ही हेअर केअर जरी ठेवलं, तुमच्याकडे दुसऱ्या खूप वस्तू नसतील ना तरी फक्त हा एकच घटक केसांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर संपूर्ण स्कॅल्पला ना स्प्रे करायचा आहे, हलक्या हाताने मसाज करायचा आहे, नखांनी अजिबात मसाज करायचा नाही. आणि तुम्ही तेल याच्यात थोडंसं टाकलं ना तरीसुद्धा चालेल, नाही टाकलं तरी चालेल, एवढंसंच पुरेसं आहे. आणि फक्त स्कॅल्पलाच नाही तर संपूर्ण केसांवरती हे स्प्रे करायचं आहे, कारण की हे जरी तुम्हाला असं पाणी दिसत असलं की नाही तर हे खूप असं नाही का हेल्दी आणि खूपच इफेक्टिव्ह टोनर बनलेलं आहे. तर सगळ्याच केसांवरती स्प्रे करायचं आणि एकदम नॅचरल ह्याच्यामध्येच त्याला सुकू द्यायचं, म्हणजे असं एकदम फॅनखाली वगैरे बसून नाही सुकवायचं, एखाद तास ठेवायचं आणि एक नॅचरली असं आपण केस धुतल्यानंतर जसे सुकतात की नाही तर तसं फील येतो, एकदम भारी वाटतं. आणि त्याच्यानंतर जो आपण हेअर मास्क बनवलेला आहे की नाही तर तो लावायचा आहे. आता तो कसा बनवायचा, ज्या मेथ्या आपण उकळलेल्या होत्या किंवा वाटीमध्ये ज्या शिल्लक राहिलेल्या होत्या की नाही तर त्याच मेथ्या पूर्णपणे मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्या. थोडंसं पाणी आणखीन ॲड केलेलं आहे मी. आणि बघा याच्यात मी दोन चमचे मोठे दही ॲड केलेलं आहे. तुम्हाला नसेल वापरायचं नका वापरू, पण मेथ्यांसोबत दही किंवा मेथ्यांसोबत ॲलोवेरा किंवा मेथ्यांसोबत हिबिस्कस फुलं या दोन तीन जे घटक आहेत ना हे खूप चांगलं अजून हेल्दी बनवतो स्कॅल्पसाठी किंवा केसांना म्हणजे फास्ट ग्रोथ देण्यासाठी की नाही खूप हेल्प होते. त्याच्यामुळे दही हा घटक की नाही खूप छान मॅनेज होतो मेथ्यांसोबत. त्याच्यामुळे बघा स्किप करू शकता तुम्ही जर नसेल टाकायचं, पण टाका मी तर म्हणेल. आणि हे थोडंसं पातळसरच मी वाटलेलं आहे, कारण की बघा हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. खूप घट्ट जर तुम्ही वाटलं ना तर ते गाळलं जाणार नाही. आणि जर अशीच घट्ट जर तुम्ही पेस्ट लावली की नाही तर केस धुताना ते व्यवस्थित निघतही नाही आणि धुतल्यानंतर सुद्धा आपल्या केसांमध्ये छोटे छोटे कण राहतात. त्याच्यामुळे बघा माझ्याच कित्येक अनुभवानंतर किंवा मी हे वापरून वापरून एक एक आयडियाज मला येत चाललेले आहेत. आणि मेथ्या अगोदर मी खूप वेळेला तसंच एकदम बारीक फाईन पेस्ट करून लावलेलं आहेत, पण आता लेटेस्ट जसे की मी हिबिस्कस किंवा ॲलोवेरा जसं की गाळून घेते की नाही त्याच्यानुसार बघा मी हे मेथ्यांचं पण जरा पातळ वाटलं आणि गाळून घेतलं आणि एवढी फाईन पेस्ट मिळालेली आहे की नाही, एकदम असं कंडिशनर असतं की नाही आपलं तर तसंच, कारण की असंही मेथ्या भिजल्यानंतर एकदम स्ला स्लायमी होतात आणि खूप असं चिकटसर असतं. हात धुवायला जर गेलं की नाही तर असं साबणाने आपण हात धुतल्यानंतर कसं पटकन निघत नाही, गुळगुळीत लागतं ना, तर पूर्णपणे तसं लागतं, एवढं याच्यात पॉवर आहे. आणि हेच आपल्या केसांना एकदम डॅमेज किंवा ड्राय झालेले केस असतात की नाही तर तेच रिपेअर करतं. त्याच्यामुळे बघा मी परत सांगेल की बघा ज्यांचे म्हणजे म्हणतात की नाही की आमचे केस खूप ड्राय आहेत, खूप डॅमेज आहेत, अजिबातच असे सिल्की नाही आहेत, किंवा असे रफ लागतात. तर ह्यांनी कंटिन्यू त्यांनी काय करायचं तर हे दोन गोष्टी तुम्ही कंटिन्यू हेअर केअरमध्ये ठेवा आणि ऑइलिंग खूप महत्त्वाचं आहे त्याच्यासोबतच. तर बघा पूर्ण हे लावून घेत आहे मी, माझ्या स्कॅल्पलासुद्धा लावायचं आहे आणि त्याच्यात मी तेल टाकलेलं आहे, खोबरेल तेल, कारण की ऑइलिंग केलेलं नव्हतं आणि अजून त्याला हेल्दी बनवण्यासाठी खोबरेल तेलच टाकलेलं आहे, कारण की परत बघा ऑलिव्ह ऑइल सगळ्यांकडे नसतं, कॅस्टर ऑइलसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही डी आय वाय तेल कोणतंही घरी बनवलेलं असेल की नाही तर याच्यापैकी कोणतंही तुम्ही तेल ॲड करू शकता. आता बघा पूर्ण जसं की आपण ऑइलिंग करतो की नाही, कारण तेवढं ते पातळ झालेलं आहे आणि स्मूथ पेस्ट आहे की नाही, त्याच्यात तेल आहे, त्याच्यामुळे बघा तुम्हाला असं एकदम ऑइली ऑइली दिसतं, कारण की पेस्ट पण अशी एकदम पातळसर झालेली आणि तेल असल्यामुळे. आणि विशेष म्हणजे हे खूप चिकटसर असतं आणि खूप गुळगुळीत असते ही पेस्ट ना, त्याच्यामुळे ना हा हेअर मास्क केसांसाठी खूप महत्त्वाचा आहे. मी तर म्हणेल ज्यावेळेस मी हिबिस्कस हेअर मास्क वापरते की नाही तर तसाच आहे हा, खूप हेल्दी आहे केसांसाठी. ज्यांना फुलं भेटत नाहीत ना तुम्ही कंटिन्यू या दोन गोष्टी करा, अधूनमधून ॲलोवेराचे किंवा असं दुसरे पण लावा, मेथ्या मेथ्याचं जास्त करून हे हा मास्क आहे की नाही तर एवढा सगळ्यांना सूट होणार आहे. त्याच्यामुळे बघा तुम्ही हे कंटिन्यू करा आणि तुमच्या केसांमधील जर फरक म्हणजे तुम्ही स्वतः अनुभवा. तर संपूर्ण केसांना लावलेला आहे मी, एक तास ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर अगोदर फक्त पाण्याने वॉश करायचं आणि त्याच्यानंतर शॅम्पूने धुवायचं आहे. परत कंडिशनर लावायची अजिबात गरज पडत नाही, कारण केस एवढे शायनी होतात, एवढे स्मूथ होतात, कारण की नॅचरली हा एक कंडिशनरच आहे केसांना स्ट्रेंथन तर बनवतोच, सोबत शाईन ॲड करतो. एकदम सूद केस होतात की नाही, एकदम सॉफ्ट सिल्की शायनी होतात. एका वापरातच तुम्हाला तर फरक जाणवणार आहे. आणि जर तुम्ही कंटिन्यू जर या गोष्टी केल्या ना तर तुमच्या केसांमध्ये बघा एकदम वॉल्यूम ॲड होते किंवा केस वाढताना दिसतील तुम्हाला, दाट होताना दिसतील आणि त्याच्यासोबत एक वेगळ्याच प्रकारची शाईन ॲड झालेली सुद्धा दिसेल. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही ट्राय करा, रेमेडीज ट्राय करा आणि त्याच्यानंतर मला कमेंट करून सांगा काय रिझल्ट्स आलेले आहेत ते. तर धन्यवाद.